झाला परिहार झाला, झाला परिहार झाला, झाला
परिहार झाला.
हो अवघ्या दुःखाच्या मागीला, अवघ्या दुःखाच्या मागीला आलो निजाच्या माहेरा, हो आलो निजाच्या माहेरा. अवघ्या दुःखाच्या मागीला, अवघ्या दुःखाच्या मागीला आलो निजाच्या माहेरा,
आलो निजाच्या माहेरा.
परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागेला. जगद्गुरु तुकोबाराय तिथे भगवान परमात्म्याला मी बघितलं, भगवंताचा चेहरा बघितला, भगवंताचं रूप बघितलं आणि माझं पूर्वजन्मीचं सगळं दुःख संपलं. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, भगवंताला जर आम्ही बघितलं ना, हे सगळं जळून जातं, सगळं पळून जातंय. रामायणामधलं तुम्हाला एक उदाहरण सांगतोय. ज्यावेळेस वालीचं आणि सुग्रीवाचं युद्ध चालू होते, भगवंताला बघितल्याबरोबर आमच्या दृष्टीने जर आम्ही जगाच्या मालकाला बघितलं तर आमच्यामध्ये काय परिवर्तन होतं हे तुम्हाला सांगतोय. वाली आणि सुग्रीवाचं युद्ध चालू होतं. जगाच्या मालकानी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी त्या वालीला झाडाच्या आडून बाण मारलाय आणि बाण मारल्याबरोबर तो वाली धारातीर्थ पडलाय आणि पडल्याबरोबर जगाचा मालक भगवान परमात्मा त्या वालीच्या समोर आले आणि समोर आल्याबरोबर त्या वालीनं भगवंताला बघितलं आणि भगवंताला बघितल्याबरोबर वाली भगवंताला म्हणायला लागला, देवा हे भगवंता, तुम्ही मला चोरून का बाण मारला झाडाच्या आडून? तुम्ही समोर येऊन देवा तुम्ही बाण मला मारू शकत होते, मग तुम्ही झाडाच्या आडून का बाण मारलाय? तुम्ही का असं कृत्य केलं? हे जग सोडून जातोय देवा, मला याचाही वाईट वाटत नाही. माझं घरदार सगळं सोडून जातोय देवा, याचाही वाईट वाटत नाही. माझ्या बायको मुलाला देवा मी सोडून जातोय, याचाही वाईट वाटत नाही देवा. पण देवा तुम्ही मला चोरून बाण मारलाय ना, त्याच्यामुळे रघुकुलाला कलंक लागलाय ना देवा. भगवंत म्हणलं, तुला एवढी काळजी का रघुकुलाची? रघुकुलाला कलंक लागलाय म्हणतो, तुला एवढी काळजी का? हो म्हणले देवा, मला फार वाईट वाटलं. मग भगवान परमात्मा म्हणतात, अरे वाली, तू मला आज ब्रह्मज्ञान शिकवतोय, तुम्हाला आत्ता ब्रह्मज्ञान शिकवतोय. ज्यावेळेस तू सुग्रीवाच्या बायकोचं अपहरण केलंय, सुग्रीवाचं सगळं राज्य हिसकावून घेतलंय, अनितीनं आयुष्यभर वागलाय, मग त्यावेळेस तुझं कुठं गेलं ब्रह्मज्ञान? आता मला ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगतोय, त्यावेळेस कुठं गेलं तुझं ब्रह्मज्ञान? आणि मग त्या वालीचे उद्गारे, वाली म्हणतो, देवा खरं सांगू, ज्यावेळेस तुम्ही बाण मला मारला ना तोपर्यंत मी तुम्हाला बघितलं नव्हतं, पण तुमचा रामबाण मला लागलाय ना, माणसाला रामबाण लागल्याशिवाय माणूस ध्यानावर येत नाही. भगवंता तुमचा रामबाण मला लागलाय ना, त्यावेळेस मी धारातीर्थ पडलोय आणि पडल्याबरोबर देवा तुम्ही माझ्या समोर आले, भगवंता तुमचा मी चेहरा बघितला, देवा तुमचं ते गोजीरवाने रूप देवा बघितलं आणि बघितल्याबरोबर देवा काय सांगू, माझ्यामधलं सगळं काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर देवा सगळं निघून गेलं एका मिनिटात. म्हणून मी ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी करायला लागलो.
तसं ह्या जीवाला जर भगवान परमात्म्याची भेट जर झाली, माणसाला भगवंत जर भेटला तर माणूस माणूस म्हणूनच राहत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा तुझा मी चेहरा बघितला, तुझा चेहरा बघितल्यावर देवा परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागेला.